नमस्कार मित्रांनो, Kalyani Graphics या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत इफेक्टची बटन कशी वापरायची व्हिडिओमध्ये. तर इथे मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं टेक्स्टची बटन कशी बघायची. तर इथे वेगवेगळ्या प्रकारे टेक्स्टच्या बटन्समध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या बटन्स आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेतली होती आपण. तर ज्यांनी कोणी बघितलं नसेल त्यांनी बघून घ्या, म्हणजेच तुम्हाला समोरचे जे इफेक्टचे बटन आहे ते समजणार आहे. तर अशा पद्धतीने आपण बघितलं होतं. तर आज आपण बघणार आहोत इफेक्ट. तर इफेक्टमध्ये टच करायचं आहे. तर एक मी तुम्हाला उदाहरण देते. तर बघा आता इथे इफेक्टमध्ये A I effect, effect, filter, adjust आणि हे इफेक्टची बटन आणि Filter ची बटन सेम आहे, ती पण बटन सेम आहे आणि ही पण. तर यामध्ये आपण दोन्हीमधली एकच बटन बघणार आहोत. तर इथे बघू शकता आज आपण इफेक्टमध्ये आलेलो आहे. इफेक्टमध्ये म्हणजे तुम्ही तुमच्या व्हिडिओला इफेक्ट लावू शकता, छान पद्धतीने तुमचे व्हिडिओ जे आहे ते दिसणार आहे. तर आता भरपूर सारे इथे इफेक्ट दिलेले आहे. स्लो झूम आहे, जम्प झूम आहे, झूम आउट आहे. तर यामधला आपण कोणतंही देऊ शकतो. तर मी इथे दाखवते, अशा पद्धतीने तुम्ही हे देऊ शकता. आता इथे व्हॅल्यू जी आहे तिची कमी करू शकता तुम्ही, याची जी टायमिंग आहे तो कमी करू शकतो. तर अशा पद्धतीने तुम्ही लावू शकता किंवा तुम्ही इथे तुम्हाला जर जास्त पाहिजे असेल तर तुम्ही जास्त पण लावू शकता. आता इथे बघा वेगवेगळ्या प्रकारचे दिलेले आहे. इथे तुम्ही हे जे स्पेलिंग दिलेले आहे यावर टच करून पण तुम्ही इफेक्ट लावू शकता. आता इथे ब्लरचं बघा, अशा पद्धतीने तो ब्लर होणार आहे. तुम्हाला कशा पद्धतीने लावायचं आहे ते तुमच्या चॉईसनुसार तुम्हाला ठरवायचं आहे. तर इथे असं कमी जास्त तुम्ही याची व्हॅल्यू कमी करू शकता, अशा पद्धतीने तुम्ही दाखवू शकता. तर तुम्हाला इथे बघा हा बॉक्स दिलेला आहे ना, अशा बॉक्स पद्धतीने तुम्हाला तो जास्त इफेक्ट दाखवणार आहे. इकडून जर दिला तर इकडच्या साईडने जास्त दाखवणार आहे. तर असं हे दिलेलं आहे. आणि ह्या बॉक्सवर टच कराल तर तुम्हाला अशाच पद्धतीने हा जो बॉक्स दाखवत आहे अशा पद्धतीने तुम्हाला दाखवणार आहे. तर मी इथून पुन्हा बॅक येते आणि इथून बॅक आल्यानंतर बघा तुम्हाला इथे कुठेही तुम्ही टच केलं की तुम्हाला इथे दाखवणार आहे. पण इथे जे इनशॉट प्रोचे आहे ते तुम्हाला घ्यायचे नाही आहे. फ्रीवाले जर यूज करत असाल तर तुम्हाला इथे फ्रीवालच घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने हा इफेक्ट होता. आता पुन्हा मी च चालू करून दाखवते. असे हे इफेक्ट असतात. तर हे आपण कुठलेही वापरू शकतो आणि कसे पण लावू शकतो. पण त्यानंतर तुम्हाला कसेही लावा, तुम्ही कोणत्याही पद्धतीचे लावा, पण त्याची जे ट्रान्सपरन्सी आहे, सॉरी इथे हे जे आहे लेंथ आहे ते व्यवस्थित ठेवायची आहे. तुम्ही जेव्हा लेंथ व्यवस्थित ठेवाल तरच तुमचा व्हिडिओ जो आहे तो छान दिसणार आहे आणि तुम्हाला जे आवडतात तुमच्या चॉईसनुसार तुम्हाला ते ठेवायचे आहे. तुम्ही असं पण लावू शकता. बघा किती छान असं वाटते. तुम्हाला जर आवडत असेल तर असं पण तुम्ही लावू शकता. आता इथे बघा हा जो सर्कल आहे तो उजव्या साईडने आलेला आहे, हा सर्कल जो आहे तो हा डाव्या साईडने सर्कल होणार आहे. अशा पद्धतीने दाखवलेला आहे. हा एकदम स्लोमध्ये दाखवणार दाखवलेला आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे इफेक्ट जे आहे ते वापरायचे आहे. इथे पण दिलेलं आहे आणि इनशॉट प्रोचे पण भरपूर सारे आहे, बघू शकता तुम्ही. हे तुम्ही वापरू शकत नाही, इथून तुम्हाला बॅक यायचं आहे. तर इथे बॅक यासाठी काय दिलेलं आहे, तुम्हाला एक सर्कल दिलेला आहे, तिथे ओरिजिनल नाव दिलेलं आहे आणि मध्ये एक लाईन दिलेली आहे. अशा पद्धतीने इथे आले की तुम्ही बॅक येऊन जाऊ शकता. तर इथे बघू शकता आता इथे AI Effect म्हणजे काय आहे, हे असे इफेक्ट दिलेले आहे. तुम्ही हे पण इफेक्ट वापरू शकता. जर तुम्हाला या लाईनची जर कलर वेगळा पाहिजे असेल तर तुम्ही या लाईनवर टच करून तुम्ही वेगळा कलर देऊ शकता. असे इथे भरपूर सारे आहे, तुम्ही हे पण वापरू शकता. तुमच्या चॉईसनुसार तुम्हाला कशा पद्धतीचे पाहिजे तुम्ही घेऊ शकता. आणि इथे इनशॉट प्रोमध्ये पण दिलेलं आहे, इनशॉट फ्रीमध्ये पण आहे. तुमच्या तुम्हाला कशा पद्धतीचे घ्यायचे आहे बघा, असं आपल्या चॉईसनुसार आपण घेऊ शकतो. भरपूर सारे आहे. Filter म्हणजे काय आहे बघा आता इथे. आणि अजून एक सांगायचं झालं, आता इथे हा इफेक्ट घेतला की इथे काय होणार आहे, अशा प्रकारे तुम्हाला हा इफेक्टची लेंथ आहे ते तुम्ही वाढवू शकता. अशा प्रकारे तुम्हाला एक ऑप्शन येणार आहे. बघा आता इथे हा इफेक्ट लावला आहे, मला आता हा इफेक्ट एवढाच पाहिजे, तुम्ही याची जी लेंथ आहे ते कमी जास्त करू शकता. तर अशा पद्धतीने हे कमी जास्त करू शकतो. मला आता स्टार्टिंगलाच पाहिजे तर मी इथे स्टार्टिंगला, पण तो फास्टमध्ये येणार आहे, कारण इथे हा जो इफेक्ट आहे हा आपण फास्टमध्ये ठेवला आहे. आता इथे बघा, आता मी हा इफेक्ट दिलेला आहे. जर मी हा इफेक्ट दिलेला असला तरीही मला तो एडिट करायचा आहे तर मी पुन्हा इफेक्टमध्ये नाही जाणार. मला पुन्हा तो इफेक्टमध्ये जर गेले मी तर पुन्हा दुसरा इफेक्ट लागणार आहे. बघू शकता इथे दुसरा इफेक्ट तयार झालेला आहे. डिलीटच्या ऑप्शनने डिलीट करायचं आहे, पुन्हा या इफेक्टवर टच करायचं आहे आणि एडिटमध्ये जायचं आहे. आपल्याला जर त्या इफेक्टची लेंथ कमी करायची असेल तर अशा पद्धतीने तुम्ही लेंथ कमी करू शकता. पुन्हा इथूनच चालू करू शकता. बघू शकता तुमचा इफेक्ट कसा लागला आणि तुम्हाला जर वाढवायचा असेल तर तुम्ही असा वाढवू शकता आणि पुन्हा इथे बरोबरच्या चिन्हावर टच करू शकता. अशा पद्धतीने हे इफेक्ट लावलेला आहे आपण. आता इथे बघू शकता डिलीटच्या ऑप्शनने डिलीट होतं. ऑब्जेक्टचं ऑप्शन आपल्याला काही एवढं महत्त्वाचं नाही आहे, त्यासाठी आपण बघणार नाही आहे. ते जसं आपण व्हिडिओ चालू करतो तशा पद्धतीने दाखवते ते. आणि इथे बघा फंट म्हणजे काय आहे हे पण आपल्यासाठी नाही आहे. आणि इथे तुम्हाला दिसते कॉपी म्हणजे एकावर एक कॉपी होणार आहे तो इफेक्ट. डुप्लिकेट म्हणजे तो खाली येणार आहे. तुम्हाला जर हा ह्याच्याच बाजूने सेम असा इफेक्ट पाहिजे असेल तर तुम्ही डुप्लिकेट करू शकता. जर तुम्हाला त्यावरती पुन्हा अजून पाहिजे असेल तर तुम्ही असं कॉपी करू शकता. अशा हे सर्व ऑप्शनचं महत्त्व होतं. तर आता इथे बघूया आपण इफेक्ट म्हणजे बघितलं, आता पुन्हा त्या बटन्समध्ये Filter म्हणजे काय आहे बघूया. Filter म्हणजे तुमचा फोटो कुठे डीम निघाला आहे, खूप अंधार आहे, तिथे तुम्हाला उजेड पाहिजे असेल तर तुम्ही इथे वेगवेगळ्या प्रकारचे जे आहे इफेक्ट तुम्ही लावू शकता. आता इथे नावं पण दिलेले आहे. आता स्किन जर असेल तर तुम्हाला इथे इनशॉट प्रोचं पण आहे आणि फ्रीचं पण आहे. जर तुम्हाला यामधलं कुठलंही पाहिजे नसेल, आता कोणाला ब्लॅक अँड व्हाईट पाहिजे, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही इथले देऊ शकता. आता इथे बघा हा पण छान वाटतो. आता इथे ब्लॅक अँड व्हाईटमध्ये जर ज्यांना आवडत असेल तर ते ब्लॅक अँड व्हाईटमध्ये पण करू शकता. बघा भरपूर सारे इफेक्ट आहे इथे. तर मी इथे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि ब्लॅक अँड व्हाईट आणि हे बघा ब्लॅक अँड व्हाईटचे पण दिलेले आहे. तुम्ही इथून फोटो पण ब्लॅक अँड व्हाईट करू शकता, फोटो जर तुम्हाला करायचा असेल तर. आता पुन्हा इथे ओरिजिनलवर येऊया आणि इथून बॅक येऊया. आणि इथे बघा Adjust चं ऑप्शन दिलेलं आहे. तुम्हाला जर ते नको असेल Filter तर तुम्ही स्वतःच्या टायमिंगनुसार तुम्ही स्वतःच्या याने करू शकता कशा प्रकारे तुम्हाला Adjust करायचं आहे. इथे तुम्हाला तुमच्या फोटोचा अंधार कमी झालेला आहे, तुम्हाला उजेड पाहिजे तर तुम्ही इथे लाईटनेसमध्ये जाऊन तुम्ही पाचपर्यंत किंवा दहापर्यंत ठेवू शकता. आता मी इथे दहापर्यंत ठेवते. आता कॉन्ट्रास्ट जो आहे तो तुम्हाला वाढवायचा आहे, तुम्ही इथे वाढवू पण शकता, इथे कमी पण करू शकता. कमी केल्याने कमी होतो, वाढवल्याने वाढतो, असं होतं ते. कमी केल्याने जो फोटो आहे तुमचा थोडासा डीम दिसतो आणि वाढवल्याने छान दिसतो, असं आहे. आणि वॉर्मचं जे काही आहे ते एवढं महत्त्वाचं नाही आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही देऊ शकता. आणि हे बघा असा जास्त लाईट लाईट येतो, तुम्हाला जर कमी करायचं असेल तर तुम्ही कमी पण करू शकता. आता ट्रिम म्हणजे काय आहे तर असा कलर येतो वेगवेगळा, पूर्ण असा वेगळाच कलर येतो त्या फोटोला. आणि सॅच्युरेशन म्हणजे काय आहे, आता ट्रिम जे दिलेलं आहे आपण ते बंद करूया. आणि सॅच्युरेशन म्हणजे काय आहे तर तुमचा जो फोटो आहे तो क्लिअर दिसणार आहे अशा पद्धतीने बघू शकता इथे. तर आणि कर्व म्हणजे काय आहे तर तुम्ही वेगवेगळ्या म्हणजे अशा कर्वमध्ये तुम्ही तुमचा जो कलर आहे तो देऊ शकता. आता इथे बघा मी कर्व करत आहे तर इकडे तो जास्त वाढत आहे, म्हणजे व्हाईटनेस इकडे कमी होत आहे. आणि रेडमध्ये जर दिला तर रेड येणार आहे, ग्रीनमध्ये दिला तर ग्रीन येणार आहे आणि ब्ल्यूमध्ये दिला तर ब्ल्यू येणार आहे. अशा पद्धतीने ते आहे. ओरिजिनलवर ह्या सर्कलवर टच केलं की पुन्हा तुम्ही फोटो जसा घेतला होता तसा तुम्ही बॅक येणार आहे, म्हणजे परत येणार आहे. आता रेसेंट बीमध्ये तुम्ही इथे खूप अजून छान करू शकता फोटो. तुम्हाला जर हे काही वापरायचं नसेल तर तुम्ही हे देऊ शकता किंवा इथे हा देऊ शकता, जसा ओरिजिनल फोटो होता तसा दिसतो. आता इथे हा एच एस लिहिलेला आहे, हे आपल्यासाठी नाही आहे. इथून पण आपण याची छान प्रकारे कलर जे आहे ते कॉम्बिनेशन करू शकतो, पण इथे हे आपल्याला दिलेलं नाही आहे, इनशॉट प्रोवाल्यांसाठी आहे. इथून तुम्ही असं वाढवू शकता, कमी करू शकता. इथे पण दिलेलं आहे कलरचं, पण हे आपल्यासाठी नाही आहे. इथून आपल्याला बॅक यायचं आहे. तर इथून मी असं बॅक येते आणि इथे फेड दिलेला आहे. जर तुम्हाला तुमचा फोटो फेड पाहिजे असेल तर फेड करू शकता, व्हिडिओ पाहिजे असेल तर करू शकता. हायलाईट्स म्हणजे तुम्ही याच्यात वाढवू शकता, हायलाईट्स कमी पण करू शकता. शाडो म्हणजे तुम्ही इथे शाडो देऊ शकता तुमच्या फोटोला किंवा व्हिडिओला. कलर्स देऊ शकता छान छान, तुम्हाला कशा पद्धतीचे कलर पाहिजे तर तुम्ही इथे वापरू शकता. तर इथं मला कोणताच कलर पाहिजे नाही. शाडोमध्ये जर गेले तर इथं अशा पद्धतीचे शाडो येतात, बघू शकता इथे अशा पद्धतीने शाडो येतात. तर इथे आपण पुन्हा त्यामध्ये जाऊया शाडोमध्ये आणि मला इथला कुठलाही शाडो द्यायचा नाही आहे. पुन्हा मी इथून बॅक येते, कलरमध्ये गेलो होतो आपण, इथून बॅक येते. तर अशा पद्धतीने हे आहे. आणि ही पण बटन सेम तशीच आहे, कलर वगैरे कमी जास्त करते ती. आता इथे विग्नेट म्हणजे काय आहे बघा. आता तुमच्या दोन्ही फोटोला म्हणजे सॉरी या फोटोच्या साईडला तुम्हाला ब्लॅक कलर असं दाखवेल, असा ब्लॅक ब्लॅक दाखवेल, थोडासा असा ब्लॅक ब्लॅक कलर येईल साईडने, बघू शकता. आता मी इथे वाढवत आहे, कमी करत आहे, अशा पद्धतीने त्याला विग्नेट म्हणतं. आता इथे तुम्ही कमी पण करू शकता किंवा फुल पण ठेवू शकता. तुम्हाला ऑल फोटोला पाहिजे असेल तर तुम्ही ऑलवर म्हणजे ब-, सर्व फोटोला येऊन जातं, ह्या बरोबरच्या टिकवर करायचं आहे डाव्या साईडनं. आणि शार्पनेस म्हणजे तुमचा फोटो पूर्ण क्लिअर दिसणार आहे शार्पनेसनी. आता इथे विग्नेट जे आहे ते आपण कमी करूया आणि शार्पनेसनी तुमचा फोटो पूर्ण क्लिअर दिसणार आहे. आता ग्रीन म्हणजे काय आहे ते इथे तुम्ही असं वाढवू शकता छान प्रकारे. आता फिल्म अँड ग्रीन म्हणजे काय आहे, तुम्हाला हा तुमच्या जसा व्हिडिओमध्ये अगोदर जुन्या काळामध्ये फोटो दिस व्हिडिओ दिसायचा तशा पद्धतीने दिसणार आहे. आपल्या व्हिडिओमध्ये ब्लॅक अँड व्हाईट आल्यानंतर कशा अशा छोटे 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 डॉट येत होते, मुंग्या येत होते, तशा पद्धतीने इथे दिसणार आहे. तर अशा पद्धतीने हे होतं सर्व ॲडजस्टमेंटचं. तर बघा आता इथे तुम्हाला अशा पद्धतीने तुमच्या फोटोला जे काही तुम्ही ॲडजस्टमेंट केलं असेल तर ते सर्व इथे लागलेलं आहे. तुम्हाला यावर टच करायचं आहे आणि इथून डिलीट करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही डिलीट पण करू शकता. तुम्हाला हे डिलीट करायचं आहे तर डिलीटचं ऑप्शन असं डिलीट करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण इफेक्टचे जे आहे बटन्स त्या बघितलेले आहे. आता इथे बघा पिप म्हणजे काय आहे, तर पिप म्हणजे तुम्हाला आता कोणता दुसरा व्हिडिओ दाखवायचा आहे तुमच्या व्हिडिओमध्ये किंवा तुम्हाला फोटोज दाखवायचा आहे. आता मी एक उदाहरण देते तुम्हाला. इथे आता मला हा फोटो दाखवायचा आहे, तर हा फोटो काय करणार आहे मी असा पिपमध्ये जाऊन असा फोटो घेणार आहे माझा आणि समोरच्या जितका पाहिजे तितकं मला त्याची लेंथ वाढवायची आहे. बघा मी यावर टच केलेलं आहे, याची लेंथ मी पूर्ण व्हिडिओपर्यंत पण वाढवू शकते किंवा मला हे थोडंसंच पाहिजे, जास्त पाहिजे नाही. आता मी जेवढं बोलले तेवढंच मला हे पाहिजे, तर हे मी इतकं घेणार आहे आणि इथे असं ठेवणार आहे आणि माझा जो फोटो आहे तो तेवढाच दिसणार आहे, जि जेवढा मी वाढवलेला आहे तेवढा, त्याच्यासमोर तो फोटो दिसणार नाही आहे. अशा पद्धतीचे हे आपण वापरलेलं आहे पी I P म्हणजे. आणि इथे बघू शकता आता इथे कटचं ऑप्शन दिलेलं आहे. तुम्हाला जर व्हिडिओ कट करायचा आहे, आता भरपूर सारा व्हिडिओ आहे तुम्हाला कट करायचा आहे तर तुम्ही इथून असा कट करू शकता. म्हणजे आपला जो कट जेवढा आपण भाग पकडलेला आहे तेवढाच तो व्हिडिओ तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार आहे, बाकीचा जो संपूर्ण भाग आहे ब्लॅक अँड व्हाईट तो कटून जाणार आहे, फक्त जेवढा सेट केलेला आहे तेवढाच दिसणार आहे इथे. तर अशा पद्धतीने हा कटआउटचा भाग भाग होता. तर इथे आपण इथे पण कटआउटमध्ये स्प्लिटचं बटन दिलेलं आहे, इथे कन्फ्यूज होणार आहे आपण, त्यामुळे आपण हे जे स्प्लिटचं बटन आहे इथे हे वापरणार आहोत. आता इथे बघा यावर टच केलं की इथे आपला एका व्हिडिओचे दोन भाग होणार आहे. तर पुन्हा मी सांगते, आता इथे बघा हा बड्डेचा व्हिडिओ आहे, आता मला हा भाग वेगळा करायचा आहे. आता इथे बघा मी व्हिडिओ जो चालू करून दाखवते, तर हा व्हिडिओ चालू केलेला आहे. आता ही मुलीने फूक मारलेली आहे, तर मी हा व्हिडिओ इथेच थांबवते आणि इथून हा भाग जो आहे कट करते. अशा पद्धतीने माझा व्हिडिओ कट होते आणि बाकीचा जो संपूर्ण भाग आहे हा मला नको आहे, तर मी इथे हा डिलीट करून टाकते. अशा पद्धतीने तुम्ही जास्त व्हिडिओ कमी व्हिडिओ डिलीट करू शकता आणि तुम्हाला जर पुन्हा पाहिजे असेल तर अशा पद्धतीने याची लेंथ तुम्ही पुन्हा वाढवू शकता, पुन्हा तुमचा व्हिडिओ वापस आणू शकता. अशा पद्धतीने स्प्लिटचे बटन काम करतं. आता डिलीटचं ऑप्शन येतं तर तुम्हाला माहितीच आहे डिलीटनी डिलीट होतात म्हणून व्हिडिओ. तर अशा आपण ह्या बटन्स बघितलेल्या आहे. तर आता आपण बघितलेले आहे बटन्स, सहा बटन्स बघितलेले आहे. इफेक्टची बटन बघितलेली आहे, Filter ची जी बटन होती इफेक्टची आणि Filter ची ते सेम होती, म्हणून आपण ही जी बटन आहे आपण ही बघितलेली नाही आहे, म्हणजे असं समजायचं आपण बघितलेलीच आहे, तर पुन कारण त्या सेम आहे म्हणून. आणि इथे बघा कट आउटचं पण दिलेलं आहे, कट आउटचं पण मी सांगितलेलं आहे, स्प्लिटचं पण सांगितलेलं आहे आणि डिलीटचं पण सांगितलं आहे. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत व्हॅल्यूम कशी वाढवायची, बॅकग्राऊंड कसं सेट करायचं आणि जो व्हिडिओ आहे खूप मोठा व्हिडिओ आहे, खूप टायमिंगचा व्हिडिओ आहे, पण तो आपल्याला फास्टमध्ये दाखवायचा आहे, तो कसा करायचा हे बटन्स बघणार आहोत आपण. जमलं तर आपण ॲनिमेशनचे पण बटन बघणार आहोत. अशा आपण चार बटन्स बघणार आहोत उद्याच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Kalyani Graphics चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.